नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle हे माझ्या चॅनलमध्ये. तुम्हाला व तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज धुलवड आहे, तर धुलवड स्पेशल ब्लॉग आहे. आजच्या एका स्पेशल ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
घरभर जागा असती तरीही आम्हाला एकत्रच खेळायचं असतं.
हा दादाचा हात धर, धर भैयाचा हात. <laughs> काय करतोय त्याच्या पोटावर?
अंडा करी करण्यासाठी ते एक कांदा मी चिरून उभा छानपैकी असा लालसर रंगावरती येईपर्यंत भाजून घेतला. त्यामध्ये थोडंसं खोबरं, आल्याचे 2 बारके तुकडे व थोडेसे कोथिंबिरीचं मागचे जे देठं असतात ते टाकायचे, त्यामुळे चव खूप छान अशी येते. तर व थोडेसे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या व हे थोडेसे पाणी ओतून छानपैकी असे बारीक वाटून घ्यायचे. पाहू शकता आता वाटण आपले चांगले बारीक असे झालेले आहे. त्यानंतर अंडी उकडून अशा प्रकारे त्याला चिरा मारून घेतलेल्या आहेत. चिरा मारल्या म्हणजे आपण रशामध्ये टाकल्यानंतर रस्सा आतपर्यंत असा जातो व भाजी ही आपली चवदार होते व खायलाही अंडी खूप भारी लागतात. इथे तेल पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगले तापले की त्यामध्ये मोठे मीठ मी तेलामध्येच टाकते, म्हणजे चव खूप छान येते. त्यानंतर आपण तयार करून घेतलेले हे वाटण टाकून छानपैकी असे आता तेल सुटेपर्यंत ते परतून घेणार आहे. भाजीला चव येण्यासाठी व छानपैकी अशी तरी येण्यासाठी वाटण हे छान असे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यामध्ये आता मी 2-3 चमचे येसूर टाकत आहे, त्यामुळे आपली भाजी मिळून येते व चवही खूप भारी अशी लागते. आता येसूरही आपण चांगला तेलामध्ये छानपैकी असा परतून घ्यावा. त्यानंतर घरचं 1 चमचा तिखट व 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे व हाही मसाला छान असा परतून घेणार आहे. पहा थोडासा खाली लागलेला आहे, पण त्यासाठी मी ते मिक्सरच्या भांडा जे आपण वाटण केलेलं आहे तेच यामध्ये थोडेसे मिक्स करून गरम पाणी ओतलेलं आहे व आता हे तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे. पहा अशा प्रकारे परतल्यावरती पुन्हा यामध्ये थोडेसे गरम पाणी ओतून पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. अशा प्रकारे जर दोनदा गरम पाणी ओतून जर परतले तर आपल्या भाजीला चव खूप छान येते. त्यानंतर यामध्ये अंडी टाकून मिक्स करून घेऊन त्यामध्ये गरम पाणी ओतायचे, म्हणजे आपल्या भाजीला चवही छान राहते व तरीही खूप भारी अशी येते. तर नक्कीच करून पहा. तुम्हाला जेवढे हवे आहे तेवढे आता इथे रशी करून घ्या. तयार झालेली आहे आपली छानपैकी अशी अंडा करीवरून छान अशी कोथिंबीर टाकून मस्तपैकी उकळण्यासाठी ठेवायचे. उकळल्यानंतर पाहू शकता किती छान अशी आपल्या भाजीला तरी आलेली आहे. चव तर विचारूच नका, खूप छान अशी होते व घट्टही झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजूनही घट्ट करू शकता किंवा मग अजूनही पातळ करू शकता. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी नॉनव्हेजलाही मागे सरेल अशा पद्धतीची ही भाजी होते. तर नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीची अंडा करी करून पाहावं, कशी झाली ते मला सांगायला विसरू नका.
तुम्हाला काय कळलं?
धुलवड स्पेशल बेत कसा झालेला आहे सांगा बरे. कसं झालाय?